नमस्कार मंडळी, सर्व काही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, भरपूर मित्रांचे प्रश्न आलते की सर्वात कमी दिवसात आपण कोणती शेती करून चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकतो. तर मंडळी, शेती करत असताना एकमेव शेती म्हटलं आणि सर्वात कमी दिवसात म्हणजे पन्नास ते साठ दिवसात आपण शेतीतून चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त भाजीपाल्याची शेती करावं लागेल. त्यामध्ये मेथीची भाजी, कोथिंबीर, करडी, पालक, तर ह्या भाजीपाले पिकं आहे ते फक्त आणि फक्त पन्नास ते साठ दिवसाच्या आतच आपल्या शेतीतून निघून जाते. म्हणजेच लागवड केल्यापासून तर निघूस तर म्हणलं तर जास्तीत जास्त आपल्याला साठच दिवसात लागतात आणि त्यापासून आपण खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकतो. कपाशी, मक्का, बाजरी ह्या पिकांपेक्षा तर कितीही भारी आणि कितीही पटीने भारी म्हटलं तर ह्या पिकातून आपण चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकतो. जर जमीन क्षेत्र कमी असेल तर तुम्ही पन्नास ते साठ दिवसात भाजीपाला पिकापासून चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता आणि पन्नास ते साठ दिवसाच्या आतच तुम्ही लाखो रुपयेसुद्धा त्या शेतीतून कमवू शकतो. फक्त आणि फक्त ह्या भाजीपाल्याच्या शेती पिकातूनच आपण हे करू शकतो.